Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी निलेश येलवे, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र कार्याध्यक्ष. येत्या 1 जुलै रोजी भारत बंद. भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, त्याचबरोबर बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या संघटनांच्या वतीने भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. या भारत बंदचं नेतृत्व माननीय वामन_मेश्राम साहेब, जे बहुजन नायक आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष भारत मुक्ती मोर्चा यांच्या नेतृत्वामध्ये होत आहे. या भारत बंदचे प्रमुख जे विषय आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे ओबीसींची जातीनिहाय जनगणना होणं, ईव्हीएमच्या विरोधात हे भारत बंद आहे. त्याचबरोबर तिसरा विषय म्हणजे बोधगया जे बुद्धविहार आहे ते या पुजाऱ्यांच्या हातातून मुक्त करून ते बौद्ध भिक्खूंच्या हातात देणं, त्यासाठी हे भारत बंद आहे. त्याच्या व्यतिरिक्त चंद्रकांत पाटील, त्याचबरोबर अमित शहा असे जे काही भाजपचे आणि काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांच्या माध्यमातून सातत्याने बहुजन महापुरुष महामातांचा अपमान केला जातो, अभद्र टिप्पणी केली जाते, त्यामुळे त्याच्या विरोधात हे भारत बंद आहे. त्याच्या व्यतिरिक्त वक्फ संशोधक जे विधेयक 2025 आलेले आहे ते संविधानाच्या विरोधात आहे. संविधानाच्या मूलभूत जो त्यांना अधिकार देण्यात आला आहे म्हणजे धार्मिक स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे त्या अधिकाराच्या विरोधात म्हणजे जे कायदा दिलेला आहे तो कायदा अनुच्छेद 26च्या विरोधात आहे. त्याच्यामुळे हे भारत बंद ची हाक या समस्त बहुजनांना देण्यात आलेली आहे. बहुजन समाजातील schedule caste, schedule tribe, OBC, NT, DNT, VJNT, MBC, BC, त्याचबरोबर धर्मपरिवर्तित मुस्लिम असतील, बुद्धिस्ट असतील, लिंगायत असतील, शीख असतील, शिवधर्म असतील, त्याचबरोबर ख्रिश्चन असतील, या सर्व बहुजन समाजातल्या माता भगिनींना, सर्व विद्यार्थी युवकांना, बेरोजगारांना, ज्येष्ठ नागरिकांना या भारत बंदमध्ये आवाहन करण्यात येते. भारत बंदमध्ये आपण समर्थन द्यावं आणि सहभागी व्हावं. त्याचबरोबर इकडचे जे स्थानिक मुद्दे आहेत, जसं फेरीवाल्यांचा मुद्दा आहे, झोपडपट्टी धारकांचा मुद्दा आहे, रोडच्या माध्यमातून, कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून विविध जे काही प्रशासकीय जे कामं होतात त्याच्या माध्यमातून होणारा भ्रष्टाचार आहे, महापुरुषांचे जे काही पुतळे लावले जातात त्याच्यामध्ये होणारा भ्रष्टाचार आहे, रेल्वेतील जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांचे जे होणारे हाल आहेत, आत्ताच आपण पाहिलं की एवढी मोठी घटना घडली. त्याचबरोबर या प्रशासनाचे जे काही नियोजन आहे या नियोजनामध्ये ते अपयशी ठरलेले आहेत आणि 78 वर्षानंतर सुद्धा आपल्या बहुजन समाजातील मूलभूत गरजा जसं अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार, आरोग्यासारख्या मूलभूत गरजा अद्याप हे नेते, हे पक्ष पूर्ण करू शकले नाहीत. त्याच्यामुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांना जाग येण्यासाठी भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व विधानसभा, सर्व लोकसभेमध्ये भारत बंदामध्ये आम्ही सहभागी होणार आहेत. ठाणे जिल्ह्यातील जवळजवळ 18 विधानसभामध्ये हे भारत बंद होत आहेत, सर्व तहसीलमध्ये होत आहेत. पुढे येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन अधिक जास्त तीव्र होणार आहे. म्हणून सर्व हे जे बहुजन समाज आहेत त्यांच्या मूलभूत गरजांच्या विषयाला घेऊन आपण हे भारत बंद करत आहोत. या भारत बंदमध्ये आपण सहभागी व्हायचं आहे, याच्यासाठी मी आपल्याला आवाहन करतो. आता एक्याने नाही तर ऐक्याने लढूया, एकट्याने नाही तर एकीने लढूया आणि एकीने लढण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊया, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं समतावादी स्वराज्य आपल्याला निर्माण करता येईल. म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे की येत्या 1 जुलै रोजी बदलापूरला नगरपालिका जी आहे, नवीन नगरपालिका इमारत जी आहे, त्या ठिकाणी सकाळी 10 वाजता आपले संघटनेचे झेंडे, आपल्या संघटनेचे दांडे, आपल्या संघटनेचे पदाधिकारी या सर्वांना आपण या ठिकाणी आवाहन करत आहोत, विनंती करत आहोत की आपण या भारत बंदमध्ये सहभागी व्हायचं आहे. आपण सर्वांनी हे भारत बंदमध्ये सहभागी होऊन यशस्वी करावं असं आपणा सर्वांना आवाहन करण्यात येतं. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.